नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल. मस्त असं मटणाचं सुक्कं केलं होतं आणि रस्साही बनवला होता. अगदी काळ्या मसाल्यामधले अगदी घरगुती वाटणामध्ये मस्त असं स्पायसी मटण बनवलं होतं. चला तर मग कोल्हापूर म्हटलं की मटणासाठी एकदम फेमस आणि त्यामध्ये पालव्याचं जर मटण असेल ना तर एकदम खूपच छान. आज 1 किलो मटण आणलं होतं आणि ह्याची मला ऑर्डर होती. यूट्यूबमुळेच आपल्याला ऑर्डरही मिळू लागले आहे. चला तर मग मटण स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघू शकता, हे मांदा आहे, ह्याच्यामुळेच आपल्या रश्श्याला छान अशी तर्री येणार आहे. मटण आपण धुवून घेतलं होतं. आपण आता त्यामध्ये मीठ आणि हळद लावून एक थोडा वेळ आपण मुरवत ठेवणार आहोत. 1 किलोला 1-2 चमचे मी मीठ घेतलं आहे आणि हळद 1 चमचाभर लावून आपण आता ते मुरवत ठेवूया. कुकर घेतला आहे, कुकरमध्येच आपण शिजवून घेणार आहोत. एक पळीभर तेल घ्यायचं आणि आपण त्यामध्ये आता मुरवत ठेवलेलं मटण आहे ते आता शिजवून घेणार आहोत. शिजवताना ह्यामध्ये आपण आधी थोडीशी वाफ काढून घ्यायची, त्यामुळे मटण जे आहे त्याला आपोआपच पाणी सुटेल. कुकरचं झाकण उलटं ठेवून मी छान अशी वाफ काढून घेतली. आपण आता ह्यामध्ये गरम पाणी घालून एक 2-3 शिट्ट्या करून घेऊया. 2-3 शिट्ट्यामध्ये छानच शिजले जाणार आहे, कारण जास्त ही शिट्टी जर दिली तर त्यामध्ये अगदी मटण वेगळं होऊन जाईल आणि हाडे वेगळी होतील, त्यामुळे एक 2-3 शिट्ट्या पुरेशा आहेत. आपण आता मटण गार होण्यासाठी ठेवून देऊया, म्हणजे आपल्या 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर. आणि आता आपण त्याची दुसरी मसाल्याची तयारी करून घेऊया. मसाल्यासाठी सुकं खोबरं आधी भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं, थोडेसे धने, जिरे आपण एकत्र भाजणार आहोत आणि नंतर कांदा तसाच परतून घेणार आहोत. छान असं सुकं खोबरं, धने आणि आपले जिरे आहेत ते अगदी काळं होण्यापर्यंत आपण भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मसालाही छान भाजला होता. त्यामध्ये आता आलं, लसूण आणि कोथिंबीर घेऊया. आता आपण जो हा कांदा घेतला आहे ह्यामध्ये तेलाचा वापर न करता आपण कांदा तसाच भाजून घेणार आहोत. कांदा छान असा भाजला गेला पाहिजे. तर मटणाला फोडणी देणार आहोत. परत एकदा आपण मटण आपण जे वाटण वाटलं होतं ते घेऊया आणि छान आता वाटण भाजण्या तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. हळद, कश्मीरी लाल तिखट, त्यानंतर कांदा लसूण मसाला चटणी आणि परत एकदा थोडंसं आपण तिखट घेतलं आहे, लाल तिखट कलर येण्यासाठी बेडगी मिरचीचं.
कारण सुक्का आणि रश्श्याला जर तर्री आली तरच ते अगदी छान असं लागणार आहे. बघू शकता मसाला एकदम तेल सुटलं आहे मसाल्याला. आता आपण शिजलेलं मटण त्यामध्ये घेऊया आणि छान असा वाफ काढून घेऊया. मटणाचं कसं आहे, आपल्याला ऑर्डरप्रमाणे जसं मटण येतं तसं आपण त्यांना ऑर्डरप्रमाणे करून देऊ शकतो. भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे आणि मस्त असं आपला रस्सा आणि सुक्कं तयार आहे. बघू शकता.